नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज बनवूया घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने केलेला श्रीखंड. तर चला मग करूया तयारी. तर इथे घेतलेले आहे अर्धा किलो घट्ट दही. आता त्या दह्याला एका सुती कापडामध्ये आपण रात्रभर बांधून ठेवूया. दही बांधून ठेवताना एखाद्या असं उंच ठिकाणी बांधून ठेवायचं, त्यामुळे त्याचं जे पडणारं पाणी आहे ते पूर्ण खाली ओसरून निघेल. आता गाठ बांधताना अशा प्रकारे गाठ बांधा आणि नळाला किंवा एखाद्या उंच ठिकाणी रात्रभर बांधून ठेवा. तर बघा, दुसऱ्या दिवशी दह्यामधलं पूर्ण पाणी वितळून गेलेलं आहे आणि चक्का खूप छान दिसतोय. तर आता त्याला पूर्ण एका चमच्याने फेटून घेऊया. खूपच सोपी रेसिपी आणि लवकरात लवकर होणारी. आता त्यामध्ये घालू पिठी साखर. आपल्या अंदाजाप्रमाणे घालायची. श्रीखंड बनवायला खूपच सोपं आहे. आता त्यामध्ये घालायचं केशरचं दूध, त्यामुळे त्याला रंग खूप छान येतो. तर बघा किती छान रंग आलेला आहे केशरचं दूध घातल्याच्या नंतर. केशरचं दूध ऑप्शनल आहे, घातलं तरी चालेल किंवा नाही, तसं पांढरं शुभ्र ठेवलं तरी चालेल. आता पूर्ण केशरचं दूध, साखर आणि श्रीखंड मिक्स करून घेतलं. तर बघा किती क्रीमी क्रीमी दिसतंय, सॉफ्ट श्रीखंड तयार आहे.
त्यावर घालूया थोडेसे ड्रायफ्रूट्स. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. श्रीखंड नक्की तयार करून बघा. धन्यवाद.